नळगव्हाण येथे नदीकिनारी सापडला नर्सचा मृतदेह, खून की घातपात, तपास गुंतागुंतीचा. taloda तालुक्यातील नळगव्हाण शिवारात नदीकिनारी एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. सोमवारी दिनांक बारा जानेवारी सकाळी दहा वाजता वंदना वळवी, वय सदोतीस, राहणार नळगव्हाण या नर्सचा मृतदेह स्थानिकांना नदीकिनारी बेवारस अवस्थेत आढळला. घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना दिल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. मात्र श्वान त्या जागी गुरफटल्यामुळे तपास अधिक गुंतागुंतीचा बनला. रविवारी वंदना वळवी पतीसह शेतात गेल्या होत्या. त्यानंतर त्या बेपत्ता झाल्या. सोमवारी सकाळी त्याचा त्यांचा मृतदेह आढळल्यानंतर हा खून असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मृतदेह अत्यंत वाईट अवस्थेत असल्याने घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुग्गड, पोलीस निरीक्षक राजू लोखंडे व taloda police घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी तपास करून श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण केले. मात्र श्वान पथक जवळच्या परिसरातच गुरफटल्याने तपास गुंतागुंतीचा बनला आहे. या घटनेमुळे संपूर्ण नळगव्हाण शिवार आणि आसपासच्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे आणि लवकरच आरोपींना गजाआड करण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला आहे. पोलीस प्रकरणाचा बारकाईने तपास करत असून आरोपींना शोधण्यासाठी विशेष पथके नियुक्त करण्यात आली आहेत. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडवली आहे.